जगाच्या जिओपॉलिटिकल संघर्षामध्ये सैनिकांपेक्षा संपत्ती आणि संसाधनांवरील ताबा हा फार महत्त्वाचा ठरताना दिसतोय. अशा या जागतिक स्पर्धेमध्ये चीनकडे एक प्रभावी शस्त्र आहे, रेअर अर्थ एलिमेंट्सचं. आता हे rare earth elements हे सतरा प्रकारचे धातू आहेत ज्यांच्यावरती आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा पाया आधारलेला आहे. मोबाईल, इलेक्ट्रिक गाड्या, उपग्रह, यासोबतच फायटर जेट, क्षेपणास्त्र हे सर्व काही याच्यावरती अवलंबून आहे. आता सगळ्यात त्रासदायक बाब ही आहे की जगभरामध्ये या सर्वांचा सत्तर टक्क्याहून अधिक पुरवठा एकटा चीन करत होता. अमेरिका, युरोप आणि जपानसह संबंध ताणले गेले आणि चीनने काही महत्त्वाच्या रेअर अर्थ धातूंची निर्यात थांबवली. याच्यातून तुम्हाला आमची अधिक गरज आहे असा संदेश चीनने जगाला दिला. पण चीनच्या अपेक्षेप्रमाणे जग काही झुकलं नाही. उलट ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि भारताने नवीन खाणी या संदर्भातल्या सुरू केलेल्या आहेत. जपानने पर्यायी व्यवस्था उभी केलेली आहे. भारताने काबिलसारखी कंपनी स्थापन करून जागतिक गुंतवणुकीसह स्वतःची रणनीती स्वतंत्रपणे आखलेली आहे. आता या सगळ्यांचा परिणाम काय झाला तर चीनचा रेअर अर्थ निर्यातीचा व्यवसाय पस्तीस टक्क्यांनी घसरलेला आहे आणि आता जागतिक बाजारातील त्यांची या क्षेत्रातील मक्तेदारी जी आहे ती डळमळू लागलेली आहे. चीनने जो डाव टाकला तो फसलेला आहे असं स्पष्टपणे दिसतंय. आता प्रश्न असा निर्माण होतो की Xi Jinping यांची ही रणनीती त्यांच्या अंगलट आलेली आहे का? जागतिक पुरवठा साखळीवर असलेली चीनची मक्तेदारी संपलेली आहे का? आणि या धोरणाचा अंतर्गत राजकीय झळा Xi Jinping यांना बसणार का? आज आपण या सर्व प्रश्नांची सविस्तरपणे माहिती घेऊयात, याची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम rare earth elements म्हणजे काय ते सांगतो. Rare earth elements हे अगदी दुर्मिळ असे धातू आहेत. याच्यामध्ये सतरा रासायनिक मूलद्रव्यांचा समावेश होतो, जे पृथ्वीच्या गर्भामध्ये फार कमी प्रमाणात सापडतात आणि खूप कठीण रासायनिक प्रक्रियेनंतर मिळवता येतात. हे धातू रेअर जरी असले तरी सुद्धा पृथ्वीवरती सापडतात, हे महत्त्वाचं. पण यातला प्रॉब्लेम असा आहे की हे एकत्रितपणे सापडत नाहीत, तर खूप विखुरलेल्या स्वरूपामध्ये सापडतात आणि म्हणून यांचं शुद्धीकरण करणं, यांचं विलगीकरण करणं हे प्रचंड अवघड आहे, महागडं आहे आणि क्लिष्ट सुद्धा आहे. आता हे दुर्मिळ धातू कुठे वापरले जातात तर बघा, आजच्या हायटेक युगामध्ये हे धातू अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्मार्टफोन आणि आपले कम्प्युटर्स याच्या स्क्रीन, स्पीकर, मॅग्नेट्स आणि प्रोसेसरमध्ये यांचा वापर होतो. इलेक्ट्रिक वाहनं जे आहेत याच्या मोटरमध्ये लागणारे जे शक्तिशाली चुंबक आहेत तिथे यांचा वापर होतो. विंड टर्बाईन्स आणि सोलार एनर्जी संदर्भातले जी उपकरणं आहेत तिथे यांचा वापर होतो. उपग्रह, रडार, क्षेपणास्त्र अर्थात मिलिटरी यंत्रणेमध्ये याचा वापर होतो. आता इथे वापरले जाणारे उच्च क्षमतेचे सर्किट्स, सेन्सर्स आणि गायडन्स सिस्टीम इथे हे फार प्रामुख्याने वापरले जातात. लेझर, एक्सरे आणि मेडिकल डिव्हायसेस यासोबतच M R I scanners, laser surgery उपकरणं इथे सुद्धा यांचा वापर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेमीकंडक्टर चिप्समध्ये यांचाच वापर केला जातो आणि म्हणूनच चीनने या क्षेत्रातली त्यांची मक्तेदारी जी आहे याचा वापर करत याची निर्यात थांबवलेली होती.
आता काही महत्त्वाचे rare earth elements आणि त्यांचा उपयोग तुम्हाला सांगतो. निओडेमियम म्हणून एक आहे जे इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये वापरलं जात होतं, स्पीकरसाठी जे जे मॅग्नेट आहेत तिथे याचा वापर होत होता. नंतर आहे लॅन्थॅनियम जे कॅमेरा लेन्स आणि बॅटरी याच्यासाठी वापरलं जात होतं. सेरियम जे पॉलिशिंग आणि काच उद्योगामध्ये वापरलं जात होतं. डायस्प्रोझियम म्हणून एक रेअर अर्थ एलिमेंट आहे जे हाय टेम्परेचर मॅग्नेटसाठी वापरलं जातं. आणि एट्रियम म्हणून एक आहे जे सुपर कंडक्टर्स आणि लेझर्स याच्यासाठी वापरलं जातं. चीनने या क्षेत्रामध्ये जी मक्तेदारी निर्माण केली ती त्यांच्या इथं जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के इतकं जागतिक उत्पादन होतं. आणि यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या इथे सापडणारे याचे साठे, स्वस्तामध्ये उपलब्ध असलेले मजूर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायनिंग आणि रिफायनिंग याला तिथल्या सरकारकडून मिळणारा सपोर्ट. आता या क्षेत्रामध्ये मक्तेदारी असताना सुद्धा चीनने त्याची निर्यात का बंद केली यामागे काही भौगोलिक, आर्थिक आणि राजकीय कारण आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अमेरिकेसोबत चीनचे ताणले गेलेले संबंध. अमेरिका आणि चीन या दोन्ही देशांमध्ये टेक्नॉलॉजी संदर्भातलं युद्ध सुरू आहे, विशेषतः सेमीकंडक्टर चिप्स, फाईव्ह जी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये. अमेरिका आणि युरोपने हुवेई, टिकटॉक यांसारख्या चायनीज कंपन्यांवरती एकतर बंदी घातली किंवा तसा प्रयत्न तरी केला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून चीनने रेअर अर्थ मटेरियल याच्या निर्यातीवरती निर्बंध टाकले, विशेषतः गॅलियम आणि जर्मेनियम या महत्त्वाच्या घटकांवरती. दुसरं महत्त्वाचं कारण आहे टेक्नॉलॉजीवरती स्वतःची मक्तेदारी ठेवण्याचा प्रयत्न. चीनला असं वाटत होतं की जर का आपण हे रेअर अर्थ मटेरियल किंवा हे एलिमेंट जर का आपण इतर देशांना दिले नाही तर त्या देशांचे electric vehicle, mobile, satellite, military technology या संदर्भातला विकास थांबेल. याची निर्यात बंद करून चीनने या धातूंचा एका शस्त्राप्रमाणे वापर करण्याचा प्रयत्न केला जो फसलेला आहे. तिसरं महत्त्वाचं कारण असं होतं की चीनचं असं म्हणणं आहे की rare earth elements हे त्यांच्या देशासाठी स्ट्रॅटेजिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत आणि म्हणून त्यांची देशाबाहेर होणारी निर्यात त्यांनी थांबवली आणि देशांतर्गत कंपन्यांना या एलिमेंट्सचा स्वस्तामध्ये पुरवठा केला, जेणेकरून चीनमधली टेक इंडस्ट्री जी आहे याची अधिक मक्तेदारी निर्माण होईल आणि या कंपन्या अधिक मजबूत होतील. आणि चौथं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेचं. चीनला असं वाटत होतं की त्यांच्याकडून निर्यात केल्या गेलेल्या रेअर अर्थ एलिमेंट्सचा वापर त्यांच्याच विरोधात मिलिटरी टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यासाठी केला जात आहे आणि म्हणून त्यांनी त्याच्यावरती निर्बंध घातले होते. आता या सर्व निर्बंधांमधून किंवा निर्यात बंदीमधून चीनने संपूर्ण जगाला हा संदेश दिला की हे एलिमेंट्स आमच्याकडे आहेत आणि म्हणून आम्ही जागतिक तंत्रज्ञान यासोबतच एकूण संरक्षण उद्योग जो आहे त्याला कंट्रोल करू शकतो. पण चीनचं हे धोरण त्यांच्याच अंगलट आलेलं दिसतंय, कारण की मग चीनकडून जे हे एलिमेंट्स जे आता दाबले गेले होते किंवा ज्यांचा त्यांनी निर्यात दाबण्याचा प्रयत्न केला होता, याला उत्तर म्हणून त्यांच्यावरती अवलंबून असणाऱ्या देशांनी नवीन पर्याय शोधलेले आहेत, देशांतर्गत उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नवीन भागीदार सुद्धा शोधलेले आहेत. म्हणजे चीनला असं वाटत होतं की जर का त्यांनी निर्बंध लादले तर बाकी देश त्यांच्या मागे लागतील किंवा त्यांच्यासमोर झुकतील, पण तसं काही झालेलं नाही. अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया, भारत यांनी तातडीने नवीन खाणी आणि तंत्रज्ञान विकसित करायला सुरुवात केली. भारताचा काबिल प्रोजेक्ट हे त्याचं खूप चांगलं उदाहरण आहे. यासोबतच चीनवरती अवलंबून राहायचं नाही हे धोरण अवलंबल्यानंतर इलेक्ट्रिक व्हेकल्स, बॅटरी, चिप्स आणि इतर उद्योगांसाठी नवीन सप्लाय चेन तयार करण्यात आलेली आहे आणि तसे प्रयत्न चालू सुद्धा आहेत. चीनने बाकी देशांना कोंडीत पकडण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्यामुळं चीनी कंपन्यांचा महसूल पस्तीस टक्क्यांपर्यंत घसरलेला आहे. निर्यात थांबली, ग्राहक निघून गेले, उत्पादन जरी वाढलेलं असलं तरी सुद्धा खरेदीदार कोणी नाहीये. जागतिक बाजारामध्ये किमती कमी झालेल्या आहेत आणि पर्यायाने नफा सुद्धा कमी झालेला आहे. पण त्यातल्या त्यात एक चांगली गोष्ट अशी झाली ते म्हणजे जगाला धडा मिळाला की चीनवरती अवलंबून चालणार नाही, चीन हा विश्वासार्ह भागीदार नाही हे सगळ्यांना परत एकदा कळाले. भारताच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर चीनची ही चाल भारतासाठी एका पद्धतीने इशारा सुद्धा होती आणि संधी सुद्धा होती. भारताने चीनने या संदर्भातला निर्णय घेतल्यानंतर वेळ न घालवता योग्य निर्णय घेतले आणि स्वतःचं रेअर अर्थचं क्षेत्र मजबूत करण्याच्या दिशेनं पाऊल टाकलं. भारतामध्ये सुद्धा एकूण जो जागतिक साठा आहे त्या साठ्याच्या तीन टक्के रेअर अर्थ एलिमेंट सापडतात. हे सापडतात ओडिसा, केरळ, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू इथे. इथे असलेल्या साठ्यांसाठी सरकारने एक प्लॅन तयार केला आणि नंतर या प्लॅनला गती दिली आणि त्याचं खनन जे आहे ते सुद्धा त्यांनी वाढवलेलं आहे. मगाशी मी म्हणालो काबिल अर्थात खनिज विदेश इंडिया लिमिटेड ही कंपनी सरकारने स्थापन केली. ही कंपनी एच सी एल यासोबतच नाल्को आणि एम ई सी एल यांचा संयुक्त उपक्रम आहे. या कंपनीद्वारे आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अर्जेंटिना यांसारख्या देशांमध्ये गुंतवणूक करण्यात येते. यासोबतच भारतामध्ये रेअर अर्थ एलिमेंटसाठी आयात प्रक्रिया केंद्र सुद्धा विकसित केलं जाते. याही पुढे जाऊन भारतानं ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिका यांच्यासोबत तांत्रिक सहकार्य करार केलेले आहेत. तसंच शुद्धीकरण आणि मॅग्नेटचं उत्पादन यासाठी सुद्धा प्रयत्न आहेत. भारतामध्ये आधी इंडियन रेअर अर्थ लिमिटेड ही एकमेव कंपनी या क्षेत्रामधली होती. आता टाटा, वेदांता आणि इतर खाजगी कंपन्यांना याच्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी संधी देण्यात आलेली आहे. असं म्हटलं जातंय की चीनने जिथे भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, नेमकं तिथंच भारतानं संधीचं सोनं केलंय. चीन पुरतं जर का बोलायचं झालं तर रेअर अर्थ एलिमेंट्सवरती त्यांनी घातलेल्या बंदीमुळे चीनमधील अंतर्गत राजकारणामध्ये सुद्धा जोरदार घडामोडी घडतायत. पस्तीस टक्के नुकसान इथं झालेलं असल्यामुळं जिनपिंग यांच्या नेतृत्वावरती दबाव निर्माण झालेला आहे. आक्रमक धोरण अवलंबताना संभाव्य परिणाम काय होतील याचा विचार न करता घेतलेल्या निर्णयामुळे चीनबद्दलची विश्वासार्हता कमी झालेली आहे आणि याच्यामुळे जिनपिंग अर्थातच सत्तेतून पाय उतार होणार नाहीये त्याची शक्यता सुद्धा कमी आहे, पण तो त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्याविषयीचा नाराजीचा सूर वाढत जाणार आहे. दोन हजार सत्तावीस हे वर्ष त्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे. शेवटी हेच सांगूया की चीनला जे घडायला हवं होतं ते काही घडलेलं नाहीये. उलट जगानं या धोक्याला संधी मानत स्वतःचा स्वतंत्र मार्ग शोधलेला आहे. आता हे चीनसाठीचं केवळ आर्थिक अपयश नाहीये, तर हा त्यांच्या धोरणांचा पराभव आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. Xi Jinping यांचं जगावरती वर्चस्व प्रस्थापित करण्याचं स्वप्न सुद्धा आता धूसर होऊ लागलेलं आहे असं म्हणायला वावे. चीनने दडपशाही आणि दबावाचं जे धोरण निवडलं होतं ते जगाने नाकारलेलं आहे असं सुद्धा आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. जेव्हा कोणीही आपल्या ताकदीचा गैरवापर करतो तेव्हा जागा निर्माण होते नवीन नेतृत्वासाठीची आणि हे चीनला लागू होतं आणि अमेरिकेला सुद्धा. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.